जर तुम्ही ट्रॅक्टर आणि त्यांच्या उपसाधनांची खरेदी करत असाल तर सरकारकडून 90% पर्यंत अनुदान मिळू शकतो. शेतकरी बांधवांनो, आता तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ट्रॅक्टर अनुदान योजना. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला ट्रॅक्टरसारख्या महागड्या यंत्रांसाठी थेट आर्थिक मदत मिळू शकते. खास करून लहान व मध्यम शेतकऱ्यांना लक्षात घेऊन ही योजना राबवली गेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही मिनी ट्रॅक्टर आणि त्यांच्या उपसाधनांची खरेदी करत असाल तर सरकारकडून 90% पर्यंत अनुदान मिळलं जातं. म्हणजे जर एखाद्या मिनी ट्रॅक्टरची किंमत 3.5 लाख रुपये असेल तर त्यातील सुमारे 3.15 लाख रुपये थेट सरकार तुमच्या बँक खात्यात जमा करणार. उरलेली रक्कम तुम्ही भरायची असते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक सक्षम बनवणं हेच. ट्रॅक्टरच्या वापरामुळे शेतीचं काम जलद, अचूक आणि कमी मेहनतीत पूर्ण होतात. त्यामुळे उत्पादनात वाढ होते आणि बचतही होते. विशेषतः डोंगर किंवा दुर्मळ भागात काम करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मिनी ट्रॅक्टर म्हणजे एक वरदानच आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. सर्वप्रथम अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावावर किमान 2 हेक्टर जमीन असणं आवश्यक आहे. शेतकरी स्वतः शेती करत असावा. जर शेतकरी एका शेतकरी गटात किंवा बचत गटात सामील असेल तर त्याला या योजनेत प्राधान्य दिलं जातं. अर्ज करताना काही कागदपत्रे लागतात. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुकची झेरॉक्स आणि उत्पन्न प्रमाणपत्र. ही सर्व कागदपत्र ऑनलाईन अर्ज करताना कृषी विभागाच्या अधिकृत पोर्टलवर अपलोड करावी लागतात. अर्जाची प्रक्रिया अगदी सोपी आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. अर्ज केल्यानंतर अधिकारी कागदपत्र तपासतील. एकदा अर्ज मंजूर झाला की तुम्ही ट्रॅक्टर डीलरकडे जाऊन ट्रॅक्टर खरेदी करू शकता. खरेदी झाल्यावर बिल आणि इतर आवश्यक कागदपत्रे परत विभागाकडे सादर करावी. त्यानंतर 3.15 लाखापर्यंतची अनुदान रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावर जमा केली जाते. जर तुम्हाला नवीन ट्रॅक्टरवर सर्वोत्तम डील हवी असेल, जुना ट्रॅक्टर खरेदी किंवा विक्री करायचा असेल किंवा ट्रॅक्टरवर कर्ज, विमा करायचा असेल, अशा प्रकारच्या ट्रॅक्टर संबंधित प्रत्येक समस्याचं एका ठिकाणी समाधान आहे. Tractor4everyone.com, ट्रॅक्टरविषयी सर्व गरजांसाठी एकमेव विश्वासार्ह जागा. या योजनेचा लाभ घेत अनेक शेतकऱ्यांनी आपली शेती आधुनिक यंत्रे सामग्रीकडे वळवली आहे. काम अधिक सोपं झालंय, वेळ आणि मेहनत वाचते आणि उत्पन्नातही वाढ झाली आहे. ट्रॅक्टर अनुदान योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नव्हे, तर शेतकऱ्यांना स्वावलंबपणा आणि सशक्तीकरणाचा एक मोठा टप्पा आहे. माहिती उपयोगी वाटली असेल तर इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आमच्या चॅनलवर अशाच शेतकरी विषयक उपयुक्त योजना आणि माहिती पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.